आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नवीन माहिती समोर येत आहे. ladki bahin योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. या योजनेच्या माध्यमातून दोन हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. अशातच आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आली, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा करण्याची घोषणा केली आहे. आता लवकरच सर्व महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. पण या योजनेचे पैसे नेमके कोणत्या तारखेला जमा होणार आहेत, पहा राज्याचे मुख्यमंत्री काय बोलतात ते.
आता तुमच्या खात्यात पैसे आले, दोन हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण तीस सप्टेंबर पर्यंत सगळी स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील.
माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता या योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांनाच मिळणार आहे. ज्या महिलांचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. ज्यांच्या बँक खात्यात डीबीटी एनेबल आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तिसऱ्या हप्त्याच्या पैशाबाबत मोठी अपडेट समोर आली असून तारीख आणि वेळ निश्चित झाल्याचं सांगण्यात येत आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न सर्व महिलांना पडला आहे. या बाबतीत महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे काय बोलतायत ते पहा.
आम्ही सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला डीबीटी करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते.
माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला देण्यात आला आहे. त्यानंतर सर्व महिला तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची वाट पाहत आहे. सर्व महिलांनी तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा करा. माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केल्यानंतरही अनेक महिलांनी शंका उपस्थित केली. काही महिलांना लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम मिळाली नसल्याचं समजतं. अशा लाभार्थ्यांनी सर्वात आधी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावा आणि डीबीटी एनेबल करावं, ज्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यास कोणत्याही प्रकारची समस्या निर्माण होणार नाही. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोलले ते पाहूयात.
आज आपण वर्षाला अठरा हजार रुपये, महिन्याला पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो. आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर, ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत, अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण या महिन्याच्या शेवटी देऊ. ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ.
आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे या तिन्ही मान्यवरांच्या प्रतिक्रियांवरून असं दिसून येते की तीस सप्टेंबर पूर्वी किंवा एकोणतीस सप्टेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे हे नक्की. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi.
आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.